नमस्कार मित्रांनो, Crime marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत उसनवारीच्या पैशातून मित्राने केली आपल्या मैत्रिणीची हत्या. ही घटना पुणे येथे घडली असून त्या ठिकाणी राहणारी शुभ शुभदा कोदारे व साधना कोदारे ह्या दोन्ही मै बहिणी पुण्यामध्ये नोकरीच्या निमित्ताने शहरामध्ये राहू लागल्या. तर सुट्टीच्या दिवशी त्या आपल्या आई आईवडिलाकडे कराड या गावी जात असायच्या. शुभदा ही मुलगी गेल्या पाच वर्षापासून पुणे येथे नोकरी करत होती. ती स्वामी समर्थ सोसायटी, बालाजीनगर, कात्रज, पुणे येथे आपल्या मैत्रिणीच्या सोबत भाड्याने फ्लॅट घेऊन राहत होती. ती सध्या नोकरीसाठी विमाननगर येथील W N S call centre येथे नोकरी करत होती. तर तिची दुसरी बहीण मुल साधना ही हिंजवडी येथील प्लॅटॉनिक्स या कंपनीमध्ये नोकरी करत होती. ती पिंपरे पिंपरी काळेवाडी येथील जगदंबा बिल्डिंग येथे आपल्या मैत्रिणीसोबत फ्लॅटमध्ये राहत असायची. एकंदरीत दोन्ही बहिणी या चांगल्या ठिकाणी नोकरी करत असल्यामुळे त्यांचे आईवडील दोघेही समाधानी होते. त्या दोघी बहिणीसुद्धा कराडला आल्यावर आपल्या आईवडिलांना काय हवंय काय नको ते बघत असायच्या. एकंदरीत बऱ्यापैकी या कुटुंबाचा संसारगाडा व्यवस्थितपणे चालू होता. दोन्ही मुली कमवत्या झाल्याने एकंदरीत कोदारे कुटुंब कुटुंब हे सुखी समाधानी होते. शुभदा कोदारे ही ज्या कंपनीमध्ये काम करत होती त्याच कंपनीमध्ये तिचे अनेक मित्र मैत्रिणीशी सलोख्याचे संबंध निर्माण झाले होते. त्यामुळे तिचे अकाउंट विभागामध्ये काम करणाऱ्या कृष्णा कनोजिया या तरुणासोबत तिचे बोलणे चालणे होत असायचे. तसेच अडीअडचणीच्या काळामध्ये शुभदा ही कृष्णाकडून उसने पैसे घेत असायची. त्या दोघांचे आर्थिक व्यवहार चांगल्या प्रकारे चालू होते. परंतु गेल्या काही महिन्यापासून त्या दोघांमध्ये उसनवारीच्या पैशावरून वादविवाद होऊ लागले होते. कृष्णा व शुभदा हे दोघेही त्या कंपनीमध्ये अकाउंट विभागात काम करत असल्याने त्या दोघांनाही बऱ्यापैकी पगार मिळत असे. ते दोघेही एकाच बसने कामावर जात असायचे. शुभदाने कृष्णाकडून अनेक वेळा उसनवारी करीत वेळोवेळी एकूण चार लाख रुपये उसने घेतले होते. ज्यावेळी कृष्णाला पैशाची गरज पडली त्यावेळेस तो शुभदा हिच्याकडे तो पैसे मागू लागला. परंतु शुभदा ही त्याला का काही पैसे देत नव्हती व वेळ मारून नेत होती. ती काही त्याला उसने घेतलेले पैसे परत करत नव्हती. तसेच दिवसामागून दिवस चालले होते.
परंतु कृष्णालाही पैशाची चणचण भासू लागली होती. कृष्णाला त्याच्या डोळ्याचे ऑपरेशन करायचे होते, म्हणून तो शुभदाकडे उसने दिलेले पैसे सतत मागायचा. परंतु शुभदा ही त्याला काही पैसे देत नव्हती. कृष्णाने तिच्याकडे उसने दिलेले पैसे मागण्याचा तगादा लावला, त्यावेळी तिने त्याच्याशी बोलणेच बंद केले. कृष्णा हा सतत उसने दिलेले पैसे शुभदाकडे मागत असल्याने शुभदा हिने कृष्णा याच्या विरोधात पुणे शहरातील सहकारनगर पोलीस स्टेशनला तक्रार नोंदवली. त्यावेळी सहकारनगर पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी कृष्णा कनोजिया याला पोलीस स्टेशनला बोलावून घेतले व त्याला सांगितले की तू शुभदाला त्रास देऊ नको, अशी त्या पोलीस अधिकाऱ्यांनी त्याला ताकीद दिली. कृष्णाने पोलिसांनी कृष्णाला समज दिल्यामुळे कृष्णा हा वैतागून गेला होता. त्याला काही केल्या झोप येईना. तो रात्रभर विचार करत बसला की आपण आपल्या कष्टाचे पैसे शुभदा हिला उसने दिले आणि आपलेच पैसे ती आता आपल्याला वेळेवर परत करत नाही म्हटल्यावर त्याचा काय उपयोग? आपण काहीतरी करून शुभदाला अद्दल घडवल्याशिवाय स्वस्थ बसायचे नाही, असा त्याने मनाशी पक्का विचार केला. दिनांक सात जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी शुभदाला अद्दल घडवण्याचे ठरवून तो घराबाहेर पडला. तो काम करत असलेल्या कंपनीच्या पार्किंगच्या परिसरात चाकू सोबत घेऊन थांबला होता. त्याच दरम्यान सहा सव्वा सहा वाजण्याच्या सुमारास कंपनीच्या पार्किंगमध्ये शुभदा ही आपल्या मैत्रिणीसोबत गप्पा मारत बसली होती. त्याच दरम्यान शुभदा ही निघून जात असताना अचानकपणे कृष्णा हा तिच्याजवळ गेला आणि त्याने धारदार चाकूने शुभदा हिच्या अंगावर चाकूने सपासप वार केले. त्या अचानक झालेल्या चाकूच्या वारामुळे तिच्या अंगातून मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाला. तेथे उपस्थित असलेल्या कंपनीच्या काही लोकांनी शुभदाला तात्काळ येरवडा येथील सह्याद्री हॉस्पिटल येथे उपचारासाठी नेले, परंतु उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला. तोपर्यंत ही खबर येरवडा पोलीस स्टेशनला समजल्याने तात्काळ येरवडा पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी हे आपल्या पथकासह घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी घटनास्थळाची पाहणी केली व शुभदा ज्या हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी पाठवली त्या ठिकाणी भेट दिली. तोपर्यंत त्या कंपनीचे काही लोक हॉस्पिटलमध्ये येऊन जात होते. त्या जखमी अवस्थेत शुभदाने तिच्या वडिलांच्या मोबाईलवर फोन करण्याचा प्रयत्न केला होता. त्यावेळी कृष्णाने तिच्या हातातील मोबाईल घेतला व त्याने शुभदाच्या वडिलांना सांगितले की मी शुभदाला उसने दिलेल्या पैशाच्या कारणावरून मारले आहे. त्यानंतर शुभदाचे वडील यांनी तात्काळ आपली दुसरी मुलगी साधना हिला फोन केला व साधनाला सांगितले की शुभदा ज्या कंपनीत काम करत होती त्या कंपनीचे मॅनेजर यांनीही फोन केला व त्यांनी सांगितले की शुभदाला सह्याद्री हॉस्पिटल येथे नेले आहे. तिची बहीण साधना ही हिंजवडीवरून काही वेळेतच सह्याद्री हॉस्पिटल येथे आली. त्यावेळी आपली बहीण शुभदा हिचा मृत्यू झाल्याची माहिती तेथे उपस्थित अस असलेल्या नागरिकांनी तिला दिली. येरवडा पोलीस स्टेशन येथे जाऊन शुभदा हिच्या खून प्रकरणी फिर्याद नोंदवण्यात आली. त्यानंतर कृष्णा कनोजिया याने उसने दिलेल्या पैशाच्या कारणावरून खून केला असल्याचे सांगितल्याने पोलिसांनी काही तासाच्या आतच कृष्णा कनोजिया याला अटक केली. त्याच्याकडे शुभदा हिच्या खुनाची कसून चौकशी केली असता त्याने आपण केलेल्या खुनाच्या गुन्ह्याची कबुली दिली. त्याने सांगितले की शुभदा हिला वेळोवेळी उसने पैसे दिले. एकूण चार लाख रुपये हे तिच्याकडे होते. मात्र मला पैशाची गरज पडली, परंतु मी तिच्याकडे उसने दिलेले पैसे मागितले, वारंवार मागणी केली, परंतु तिने मला काही माझे पैसे परत केले नाही, म्हणून मी रागाच्या भरात तिच्यावर चाकूने वार केलेत, अशी माहिती त्याने पोलिसांना दिली. पोलिसांनी कृष्णा कनोजिया विरुद्ध विविध कलमानुसार येरवडा पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदविण्यात आला असून पोलिसांनी त्याला अटक केली असून पुढील तपास पुढील तपास पोलीस प्रशासन करीत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला याबाबत आपण कमेंट करावे. तसेच दररोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Crime marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. पुन्हा भेटूया उद्या सायंकाळी सात वाजता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.